नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल मटर पनीर कसं बनवायचं ते बघणार आहे. तर इथे मी पाव किलो पनीर घेतलेला आहे आणि असे छोटे छोटे त्याचे काप करून घेतलेले आहे. अर्धी वाटी इथे फ्रोझन मटार घेतलेला आहे. आता ह्या भाजीसाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. अगदी छोटंसं वाटण आहे आणि ही रेसिपी खूप पटकन होणारी आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब जरूर करा. तर चला सुरुवात करूया. तर बघा, वाटण तयार करण्यासाठी इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. आता हे तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी 4 मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक कट करून घेतलेले आहे. हलकेसे सोनेरी रंगावर आपल्याला हे परतवून घ्यायचे आहे. आता त्यामध्येच घालायचे आहे आपल्याला 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि अगदी 5 ते 6 आल्याचे तुकडे. आता तुम्ही बघू शकाल कांद्याचा रंग बदललेला आहे. आता यामध्येच घालायचा आहे आपल्याला एक मीडियम साईजचा बारीक कट केलेला टोमॅटो. छान असा गळेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि यावर आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, टोमॅटो अगदी मऊ असा शिजला जाईल. आता तुम्ही इथे बघू शकाल 3 ते 4 मिनिटांनंतर टोमॅटो छान असा शिजलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून याचं आपण वाटण तयार करून घेऊ. वाटण करत असताना कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे, कारण हे सर्व ओलं आहे. पाणी नाही घातलं तरी चालेल. मी पाणी न घालता हे वाटण तयार करणार आहे. बघा, पॅन आपला गरम करायला ठेवलेला आहे आणि यामध्ये घालायचा आहे आपल्याला 4 चमचे बटर. इथे तूप आणि तेल दोन्ही वापरलं तरी चालेल. आता हे छान वितळून घेऊ. बघा, बटर छान असं वितळलेलं आहे आणि यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. याचा जो कच्चेपणा आहे तो आपल्याला घालवायचा आहे. आता मिक्स करून घेतलेला आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. बघा, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता छान असं बटर तेल सुटलेलं आहे. आपण बटर घातलेलं आहे पण इथे मी तेल बोलते. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहे. जे कोरडे मसाले आहे ते आपण घालणार आहे. पण ज्यावेळेस आपण हे मिश्रण केलं, मसाला वाटण केलं, त्यावेळेस अजिबात यामध्ये पाणी घातलेलं नाही. कांदा आणि टोमॅटो जे ओलं असतं त्या ओलेपणामध्येच हे वाटण तयार होतं. खूप असं जर पाणी घालून केलं तर हे मिश्रण परतण्यासाठी खूप वेळ लागतो आणि अंगावर शिंतोडे उडण्याची सुद्धा भीती असते. आता बघा इथे परतून झालेलं आहे. यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. एक चमचा इथे मी मोठा चमचा घेतलेला आहे धना पावडर, एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा इथे मी घेतलेला आहे लाल मिरची पावडर आणि त्यामध्येच काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा माझी दोन्ही मिक्स आहे. आता यामध्ये आपण हे परतून घेऊ, मिक्स करून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत छान आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तेल सुटल्यामुळे काय होतं की छान आपला मसाला परतला जातो आणि चवही छान लागते. खूप सोपी रेसिपी आहे, एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. तेल छान सुटलेलं आहे आणि जे आपलं वाटण आहे परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण हॉटेलच्या भाज्या खूप पातळ नसतात. अगदी पाव कप इतकं पाणी घातलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि 3 ते 4 मिनिटासाठी आपल्याला पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे. 4 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकाल छान अशी आपली ग्रेव्ही शिजलेली आहे आणि तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. एकदम स्मूथ आणि एकदम सिल्की अशी आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ, त्यानंतर मटार आणि इथे घालायचं आहे आपल्याला पनीर. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने करायचं. मिक्स केल्यानंतर काय करायचं, आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटे फक्त झाकण ठेवून याला वाफ द्यायची आहे, कारण खूप जास्त वेळ आपल्याला हे शिजवत ठेवायचं नाही. हॉटेलमध्ये सुद्धा अशीच पद्धत वापरतात, कारण एकदा पनीर आणि वाटाणा जर ग्रेव्हीमध्ये घातला की जास्त वेळ ठेवत नाही. बघा हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि यावर आता आपण झाकण ठेवू. मीठ वगैरे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे.
अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर आपली इथे भाजी तयार झालेली आहे. अतिशय सुंदर असा वास घरामध्ये दरवळतोय. तर अशा ही पद्धत वापरून जर सोपी पद्धत आहे आणि कमी साहित्य लागतं, ही पद्धत वापरून जर तुम्ही भाजी बनवली तर घरातल्या सर्वांना आवडेल, अगदी चाटून पुसून खातील इतकी सुंदर ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही फुलके, नान, जिरा राईस बरोबर सुद्धा खाऊ शकता. डब्यामध्ये सुद्धा तुम्ही मिस्टरांचा डबा असो, मुलांचा डबा असो, त्यामध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर अशा सोप्या पद्धतीची सुंदर अशी ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.